आयोगाने दिली आहे. सतरा तारीख ही शेवट आहे, त्यामुळे बारा तारखेच्या सायंकाळीच जर प्रदेशाध्यक्षांना आम्ही विनंती करू की आपण काँग्रेसची पहिली यादी जाहीर करून टाकावी, जेणेकरून जो काँग्रेसचा कार्यकर्ता लढू पाहतोय, लढणारी फळी काँग्रेसकडे आहे, ही आजही ताकद काँग्रेसची आहे, ही कुठेतरी लोकांना दिसली पाहिजे. आपण आपल्या शहरापुरता जर विचार केला, मतदानाचा जर गोळाबेरीज आपण केली की निवडणुकीमध्ये एक सक्षम चेहरा, जो सर्वसामान्य माणसाचा चेहरा, आपल्या सर्व समाविष्ट चेहरा आपल्याकडं खतीब बाबासारखा जर असेल तर त्याला पुढं करण्यामध्ये काहीच हरकत नाही. आणि त्याच्यानंतर पुढचा विषय जे काही आघाडीच्या तडजोडी होतील ते वर वरिष्ठ नेते करतील, पण स्थानिक पातळीवर लढणाऱ्या कार्यकर्त्यांना आमचा पाठबळ राहील. तुमची शिफारस आम्ही प्रदेश अध्यक्षाकडे करणार आहोत. आणि तुम्ही जे काही आता इथं आम्हाला सांगितलं आजच्या बैठकीमध्ये की आता खतीब बाबांनी सांगितलं मी इथं उद्यापासून प्रचाराचा नारळ वाढून माझं मी काम चालू केलंय.